गायू गेली खूप फिर फिरायला पप्पांसोबत. तर आज मी खूप कपडे शिवलेत, खूप म्हणजे खूप थकून गेले चेहरा बघत बघत असताना, आहे का नाही. खूप कपडे शिवलेत कारण इमर्जन्सी इमर्जन्सी चाललेत. तर चला आज कपडे किती शिवलेत आणि ब्लाऊज पण शिवलेत, ड्रेस शिवलेत, तर मग सर्वांचं दाखवते. आणि कॉम्बो ड्रेस बघा साऊथवाल्यांचे, है ना. फटाफट चला फटाफट स्टार्ट करूया. हा पण मी शिवलेला आहे, बघा किती लूज झालाय, झालाय ना. लई वर्ष म्हणजे जम्मूमध्ये शिवलेला आहे, आता नाही, जम्मू काश्मीरमध्ये शिवलेला आहे. थोडंसं डाऊन करते कॅमेरा. बघा पहिले एक ड्रेस शिवलेला मी, हा ह्याच्यामध्ये पाच मीटरमध्ये का नाही त्यांनी असे तीन कुर्ते झाले त्यांचे, तीन टॉप. हा आकाराचा गळा आहे, असा तिसरा टॉप झाला. एकच साऊथवालीचं मराठीत आहे आपल्या प्रतीक्षाताईंची मैत्रीण, ते आले होते. त्याच्यात तिला एक ड्रेस, दोन ड्रेस ह्याच कपड्यातलं दोन टॉप आणि एक ब्लाऊज तिने शिवला. इतका सुंदर तो ब्लाऊज आणि टॉप बसले ना. मग तो दुसरा कपडा राहिलेला ते पण एक टॉप तिचाच एक झाला, तर हा पण तिचाच. ठीक आहे, पूर्ण साऊथवाल्या ह्यांना घेऊन आला, तुम्ही बघितलेलाच आहे तो व्हिडिओ. हा पण तिचाच आहे. हेल्दी आहे, शेहेचाळीस चेस्ट आहे तिची. तर ही पण हे बघा गोल गळा आहे, दोन मीटरला कमी. हे बघा हा मागचा गळा होता आणि हा पुढचा आहे. आणि ही आता ह्याच्या खालचं त्यांनी दिलं नाही, असंच मागवलेलं आहे. तर साडीचं साईडला ठेवते, साडीला पिको फॉल आणि नवीन डिझाईनचं ब्लाऊज पण शिवलेले आहे. आणि आता बघा कॉम्बो ड्रेस, कॉम्बो कॉम्बो कोंबोन चांबोन मांगो या इकडं <laughs> दोरी बांधूया. त्या म्हटल्या की नॉट्स बनव मॅडम, ठीक आहे. मी नॉट्स बनवलं, आता दाखवते तुम्हाला नाईन सगळ्यांचे. आता तुम्ही सांगा, तुम्ही कधी आपण कधी घालतो का एवढा जाड कपडा आहे, ह्याला अस्तर लावायला सांगितलं. त्यात आहे अजून काय ॲड केले माहिती आहे का, हे बघा अस्तर. तर मला म्हणले मॅडम हा मला अस्तर लावून शिवून दे. तर मी म्हणलं नको नको अस्तर कशाला. तर नॉट्स बांधत बांधत बोलते बरं का, सगळी माहिती देते. तर त्यांनी सांगितलं की नॉट्स बांधत बांध बघा सॉरी, तर त्यांनी सांगितलं की नॉट्स दे, ठीक आहे. मी म्हटलं अस्तर हाताला नका लावू, शरीराला तरी लई त्या आत म्हणजे पुऱ्या ह्याच्यामध्ये लावतात. त्यांना म्हणले नाही नाही मॅडम आप लगा दो, ठीक आहे. तर माझं काय म्हणून मी म्हटलं. आणि तिघींना म्हटलं एकसारखंच गळा ठेवलेला आहे, खूप छान गळा आहे. तर बघू शकता तुम्ही हा ड्रेस, ठीक आहे, दो तिचाच आहे, ठीक आहे. तीन टॉप झाले. आणि तेच बघा पप्सवाले अजून ब्लाऊज आलेत आणि नवीन नवीन हे जे आता हे पण बघा एक दुसरा, ह्या असे चार आहेत, चार टॉप, एक कंप्लीट नाही तिथं ठेवलं आहे. म्हटलं आता हे करत करत तुम्हाला सांगत सांगत त्याला पण कंप्लीट करायचं आहे त्या टॉपला पण, कारण बड्डेमध्ये घालणार आहेत, बड्डे गर्ल.
एक अभी तर पार्टी सुरू होईय करणार आहेत त्या सगळ्या. तर हा मागचा सगळ्यांचा नऊ नऊ गळा आहे, बेचाळीस उंची आहे, मागचा नऊ गळा, ठीक आहे. आणि हा पुढचा गळा बघा, खूप छान गळा आहे. सॉरी पडतंय, हे बघा खूप छान कॅनव्हस वगैरे लावून फिनिशिंग बघू शकता तुम्ही. तर अशीच बघा, दुसरे पण बघून घ्या. काय करू, माझे कपडे एवढे शिवायचे पडलेत, पिलूचे गाऊन वगैरे, माझे पण गाऊन वगैरे शिवायचे आहेत लॉंग, मी ऑर्डर केलेले. माझे काही कस्टमर शिवून देणार, कोण ना कोण चालूच आहे. आता पोस्टिंग आउट होणार आहे, कोण आलंय, कोण घरी चाललंय, त्यांचे चालूच आहेत. मग ज ज्यापासूनच स्टार्ट केली फिनिशिंग, आणि हे इतकं म्हणजे बाहेर पण तसं शिवत नाहीत माझ्यासारखं, स्वतः येऊन सांगते एवढं म्हणजे फिनिशिंग वगैरे हे आहे. मग लगेच नाही मॅडम कुछ भी करो शिवून द्या, रात्री येऊन सकाळी येऊन टाकते आणि रात्री मागते, असं करते. हा दुसरा तिसरा झाला. तर हे बघू शकता, हा आला बघा चौथीचा, तिसरीचा, चौथीचा तिथंच आहे. तर टॉप किती झाले तुम्हाला माहिती हो, पण गळा सेम ऑनलाईन घेतलेला आहे त्या लोकांनी. मी म्हटलं बाई कपडे खूप छान आहेत, हे कलर मला आवडला नाही. आता त्यांची क चॉईस सगळ्यांची एकसारखी नसते ना, हे का नाही. तर कपडा कलरमध्ये पण छान आहे, व्हाईट म्हणजे गायिका तर माझ्या पंजाच मारत असते हातानं, त्यामुळे ह्याचा पण नऊच गळा आहे. हे बघा मागचा पाठीमागचा आहे, तो पुढचा पण डिझाईन त्यात दिसतोय तुम्हाला, है नाही. हा पाठीमागचा गळा आहे आणि हा पुढचा, हे बघू शकता. तर चला फिनिशिंग तुम्हाला माहीतच आहे, जयू जम्मूमध्ये पण कधी कधी टाकायची डिप्रेशनमध्ये असल्यामुळे का नाही बंद केलं होतं. हे तर गायूचं पिलूचं कुठून आलं. तर चला आता ब्लाऊज आहे, ब्लाऊज परत बघा सेम तसली साडी मैत्रिणीनं आणली ह्या ताईंच्या, आणि सेम तसाच ब्लाऊज तिनं पण ऑर्डर केला, शिवायला सांगितला, सेम तसाच तो पण तिनं पण सेम शिवला. असा हे मी हे करते म्हणून हा असा बोटने काय हे आहे, मटका आहे आणि असा हे आहे. तर ठीक आहे. तर ब्लाऊज पीस कमी निघायला लागला हे. तर ह्यांचे एवढे कॉम्बो ड्रेस आलेत ना, आज परत कॉम्बो ड्रेस आलेत खूप सारे. त्यांना इतका छान बसलाय, तुम्हाला फोटो पण बघून घ्या, त्यांनी फोटो पण पाठवलाय. तर हे चार मटेरियल बघा असे होते, त्याला मी शिवल्यानंतर त्यांनी घातलाय बरं का, त्या हिरोईन चारही पण बघा फोटो काढून पाठवलाय मला. तर ह्या आहेत त्या. तर ह्यांची बघा अशी ड्रेस बसलेत त्यांना. तर हे हे ड्रेस बघून एवढे घेतलेत ना कॉम्बो ड्रेस, आता ह्याच्यातनं पोस्टिंग चाललेले आहेत ना, त्यामुळे एकमेकीच्या आठवणसाठी. तर चारही चौघींना कसा बसलाय ड्रेस तुम्हाला कसं, खूप हेवी आहेत, एक दोन ह्याच्यामध्ये एकच कमी आहे समोरची, बाकीची हेवी आहे. तुम्ही नक्की सांगा बरं का ड्रेस कसे आणि अस्तर लावून आहेत. आपली <clears throat> वेळ झाली जेवण बनवण्याची. चल चला मी बाक दाखवते काय बनवलेलं आहे, थांबा.
सगळ्या भाज्यांना मी म्हणजे फ्राय करून घेतलेलं आहे. हो का, ह्या प्लेटमध्ये ठेवलेले. ह्याच कढाईमध्ये नॉर्मल ऑइल घालून, म्हणजे ऑइल जास्त वापरत नसते बरं का मी, अजिबात नाही. थोडंसं ह्याला स्वच्छ भा ह्याला धु कटिंग करून घेतलं फुलकोबीला. स कटिंग म्हणजे मोठे मोठे पीस. आणि पहिलं नॉर्मल पाण्यात चार पाच पाण्यात धुतलं आणि परत गरम पाणी उकळवलं आणि त्या पाण्यातनं काढलं, कारण किडे बिडे काही चुकून राहिले तरी ते मरून जावावे, निघून जावावे. तर मग ती गरम पाण्यातनं काढल्यानंतर त्याला चाळण आहे ना, चाळणमध्ये पाणी नितरायला ठेवलं आणि ती गहू बिहू चाळायची नाही का त्या. आणि तोपर्यंत बटाटे वगैरे सोलून घेतलं, बारीक बारीक पीसेस चिरून घेतले घेतले बटाट्याची पण आहेत ह्यात. मग ह्याला फुलकोबीमधलं पाणी नितरून गेल्यावर का नाही मग थोडंसं ना तेल ऑइल टाकलं तेल. आणि मग फुलकोबी कढईमध्येच त्याच ऑइलमध्ये टाकून का नाही थोडंसं मीठ टाकून फ्राय केलं. सगळे असेच करून घेतले आणि त्यात म्हणजे फ्राय करून घेतले सर्व फुलकोबी. त्यानंतर बटाटा शेवटला, कारण बटाट्याला जादा फ्राय करावा लागतो ना थोडा. मग बटाट्याला पण शेवटला दोन वे दोन कढाईमध्ये फुलकोबी फ्राय केल्यानंतर एवढ्याशाच झाल्या. मग तीन बटाटे ॲड करून भाजी बनलेली आहे. भाजीची वेळ झाली. मग दुसरे पण आता फ्रॉक वगैरे आलेले आहेत. तुम्हाला काय सांगू, मुलींचे नटखट गायूसारख्या खूप बहिणी आता तयार झालेत फ्रॉक घालण्यासाठी कपडे. तर मी ड्रेस चेंज केला, सगळं केलं. हे का स्वयंपाक संध्याकाळची तयारी चालू आहे. आणि आता का नाही फ्रॉक आलेत आपल्या मराठी ताईंच्या मुलींचे, आणि ते पण शॅम्पल पाठवले, म्हणजे हे पाठवले, कॅटलॉग पाठवले, तसं बनवायचं आहे आणि ते तुम्हाला दाखवीन. तर चला, माझा आयब्रो कधी करायला टाईम भेटलं ना मला. स्वयंपाकाची हो का तयारी चालू आहे किचनमध्ये. किचनमध्ये आहे मी, ड्रेस चेंज केलं आणि लागली कामाला. तर चला, हां हां सॉरी विसरून गेली होती ना की शिलाईचं हे पैसे किती घेते, नाहीतर किती काय. तर प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगणं योग्य नाही. ताई टाकलेत व्हिडिओ, परत काही असे बोर पण होऊन जातील ऐकून ऐकून, म्हणून टाकत नाही. आणि चला, दुसरी गोष्ट, माझ्या निलिमा मावशीने मॅसेज केला आहे, जयश्री मावशीने मॅसेज केला आहे, खेड्यागावात पण किती रेट आहे आजकाल. मुंबई पुण्याचं सोडून दे, जो खे खेड्यागावातसुद्धा किती रेट आहे सर्वांना माहीत आहे शिलाईचं. कारण सगळंच शिलाईवाल्यांचं पण दोष नाही, कारण का आजकाल ना एक एवढीशी गुंडी पहिली दोन रुपयाला, आज सहा सात रुपयाशिवाय एवढीशीच गुंडी भेटेना झाली आजकाल. बटनाचं पॅकेट पाचला भेटायचं, आता खूप महाग झालेत. कुठली बी सुई आपल्याला पहिली इथं तर वीस पंचवीस रुपयाची एक सुई भेटते मशनीची, आणि तिकडं आपल्याकडं तर म्हणजे पहिलं भेटायचं तीन रुपये चार रुपयापर्यंत दोन रुपयापर्यंत अशा भेटायच्या आपल्याकडं. आपल्याकडं म्हणा इकडं म्हणा असे होते. आता रेट खूप वाढलेत, आता काय सांगायचं कशाला. आणि बटनाचं हुकाचं पाकिट तर इकडं खूप हुकेच
खूप महंगा आहेत, महाग आहेत. तर सगळीकडेच आता कुणाला दोष देऊन चालणार नाही. महागाई वाढली, त्याच प्रकारे ठेवलेली आहेत. तर मला सांगितलं आहे जयश्रीताईने आणि नीलिम माझ्या निलिमा मावशीने, जयू, हळूहळू दर वाढव. ठीक आहे मावशी, तुमच्या आशीर्वादानं ठीक आहे सर्व. काय नाही, काळजी नका करू. मी माझी काळजी घेऊनच काम करत आहे. तर चला, असेच आशीर्वाद, प्रेम राहू द्या. आणि तो ड्रेस इतका मस्त बनणार आहे, फ्रॉक तुम्हाला बनवल्यावर सांगते. लई टाईम झाला आहे. ठीक आहे. भाजी माझी जळली का काय देवा. चला, धन्यवाद.